नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी घेऊन आले एक हटके डिश, घरगुती Healthy Pasta. हो हो, पास्ता नाव ऐकताच डोक्यात येतं एक महागडं रेस्टॉरंट, पण हा आहे स्वदेशी पास्ता, आपल्या घरच्या उरलेल्या पराठ्याच्या पिठापासून. बघा मंडळी, आपल्या पास्त्याचे हिरो आहेत कांदा एकदम बारीक चिरलेला, टोमॅटो रसाळपणा आणायला, आलं आणि लसूण जेवणात मसालेदार जीव ओतायला, कोथिंबीर रंग आणि ताजेपणा द्यायला, आणि वरून तुपाचा टच, कारण घी म्हणजे सगळ्यात बेस्ट टेस्ट बूस्टर.
अच्छा, ठीक है। ठीक है।
हाय, इतना
ठीक है, समझ गया।
संस्कृतमध्ये म्हणतात अन्न परब्रह्म स्वरूपम, म्हणजे अन्नाचा अपव्यय नाही करायचा, त्यातून नवीन स्वादिष्ट पदार्थ तयार करत राहायचे.
सुकून।
कालचे उरलेले डांगराच्या पराठ्याचे पीठ मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं होतं आणि आज सकाळी त्याच पिठापासून आपण घरगुती पास्ता बनवायला घेतलाय. पीठ काल उरलंय ते आज नवीन स्वादिष्ट रूप धारण करणार आहे. सगळ्यात आधी पराठा लाटून घेतलाय आणि त्या पराठ्याला सुंदर शेप दिलाय. अरे, हा तर इटालियन पास्तापेक्षा पण भारी झालाय, कारण यात देसी तडका आहे. संस्कृत आशीर्वाद, अन्नदाता सुखी भव, म्हणजे जो अन्न बनवतो आणि वाटतो त्याला सदैव सुख लाभतं. कढईतलं पाणी उकळून welcome dance करतंय. चला तर मग आपला पास्ता हिरो स्टेजवर एंट्री करतोय. गरमागरम पाण्याच्या मैदानात पास्ता खेळाडू उतरलाय. पाणी इतकं उकळलंय जणू काही डीजे सुरू झालाय. आता पास्ता पार्टीत उडी मारून सज्ज झालाय. हिंदीत म्हणतात प्यार से डाला गया खाना दवा से भी असरदार होता है.
जलवा है हमारा।
म्हणजे आपण जे घालतोय ते फक्त इन्ग्रेडियंट्स नाहीयेत, तर त्यात आपला प्रेमाचा पण टच आहे.
वाव!
आणि इंग्लिशमध्ये म्हणतात cooking is like a painting a picture, each ingredient add its own colour.
Wow.
मनुष्य आधी डोळ्यांनी जेवतो, मग नाकाने सुगंध घेतो आणि शेवटी जिभेवर चव उतरते. ह्या त्रिकाल अनुभवातूनच खरी रसना तृप्ती आणि मनतृप्ती होते. ह्याला छान शिजवून घ्यायचंय. जेवण फक्त पोट भरण्यासाठी नसतं, तर डोळे, नाक, मन या तिन्ही इंद्रियांना सुखावण्यासाठी असतं. म्हणूनच जेव्हा चवदार घास तोंडात जातो तेव्हाच खरी रसना तृप्ती होते. बघायला सुंदर, वासाने मोहक आणि खायला चविष्ट जेवण असलं तरच खरी रसना तृप्ती मिळते, नाहीतर पोट भरलं तरी मन रिकामच राहतं. असा दिसतोय खरा खुरा पास्ता, पण 100% घरगुती. जो घर का खाना खाता है वही असली राजा कहलाता है. आणि खरंच याचा एक घास घेतला की मन, पोट, आत्मा सगळं सुखावून जाईल. सुरुवात करूया आपल्या स्वदेशी पास्त्याच्या झक्कास प्रवासाची. सर्वात आधी कढई गरम केली आणि त्यात टाकले जिरे आणि मोहरी. ओहो, त्या फोडणीचा आवाज ऐकूनच रसना तृप्त झाली बघा. त्यानंतर आले लसूण घालून एकदम मस्त तडका. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा आणि तो ब्राऊन होईपर्यंत परतवलाय.
इटालियन पास्तामध्ये इतका फ्लेवर नाही जितका देशी पराठा पास्तामध्ये आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत परतलाय आणि त्यात लगेच गेले टोमॅटोचे रंगीत तुकडे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण छान फ्राय झाल्यानंतर येते कोथिंबीर. ही तर आपली ब्युटी क्वीन आहे. गार्निश शिवाय डिश म्हणजे व्हॉट्सअप डीपी शिवाय प्रोफाईल अपूर्णच. कोणत्याही पदार्थावर तूप टाकलं की साधेपणाही राजेशाही होतो. तुपाचा स्पर्श म्हणजे जेवणाच्या आत्म्याला आलेला सुवास. तुपाचा थेंब म्हणजे थकलेल्या मनाला दिलासा देणारी कवचकुंडलं. सगळं छान एकजीव करून घ्या. वरून हळद, लाल तिखट, मीठ सगळं चवीनुसार. आणि मग त्यात टाकले आपले पराठा पास्ता स्ट्रिप्स. ते बघून मला वाटलं हा डिश पास्ता नाही तर पराठ्यांचा इंडियाज गॉट टॅलेंट आहे. हो, कारण यामध्ये प्रेम, तूप आणि थोडा फिल्मी तडका आहे. हसा, खा आणि जीवनाचा आनंद घ्या. बघा किती सुंदर दिसतोय आपला Healthy Pasta.